नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी भाजप कार्यकर्ते, नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काय काय करावं लागेल हे सांगता येत नाही. देशात, राज्यात भाजपबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. भाजपच्या कारभारावर सर्वसामान्य मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येत आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी भाजपच्या नेत्यांना काय काय करावं लागतं, बैठका घ्याव्या लागतात, लोकांशी संवाद साधावा लागतो, अशी परिस्थिती भाजपच्या नेत्यांची निर्माण झाली आहे. अशाच प्रकारे मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांना निवडून आणण्यासाठी आता भाजप नेते माजी आमदार सुरेश लाड आणि भाजप युवा नेते किरण ठाकरे आप्पांसाठी आता मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. अशाच प्रकारे पाथरड जिल्हा परिषद विभागामध्ये भाजपच्या वतीनं बैठक घेण्यात आली आहे. या वेळेला सर्व भाजपचे पदाधिकारी, नेते उपस्थित होते. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायचं आणि देशात भाजपची सत्ता आणायची या दृष्टीनं भाजप आता मोठ्या प्रमाणात बैठक घेताना दिसून येत आहे. त्यामुळे खासदार बारणे यांना निवडून आणण्यासाठी महेंद्र थोरवे तिकडे मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. इकडे राष्ट्रवादीचे नेते सुद्धा सुधाकर घारे आप्पांसाठी जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. आता भाजप सुद्धा आप्पांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. VikasNama, कर्जत.